हाय फ्रेंड्स, Nalini Creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कोणत्या दिवशी कोणत्या रंगाची वस्त्र परिधान करणं आपल्यासाठी शुभ असतं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. प्रत्येक रंगाचं आपलं विशेष असं एक महत्त्व असतं. रंग व्यक्तिमत्व दर्शवतात, आनंदी बनवतात. रंगामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे वारानुसार रंगाची निवड करणं साहजिकच फायद्याचं ठरतं. म्हणूनच आपण कोणत्या दिवशी कोणत्या रंगाची कपडे परिधान करणं शुभ असतं ते आपण पाहूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढं मी जे काही व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. ऐकूयात कोणत्या वारी कोणत्या रंगाची कपडे परिधान केली पाहिजेत ते. सोमवार. हिंदू संस्कृतीनुसार सोमवार हा दिवस भगवान शंकराचा दिवस आहे. तसेच सोमवार हा चंद्रग्रहाशी निगडीत असा वार आहे. या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे घालणं शुभ मानलं जातं. पांढरा रंग हा शांतता, पवित्रता आणि साधेपणाचं प्रतीक आहे. सकारात्मक ऊर्जा देणारा रंग आहे. त्यामुळे या दिवशी काळा किंवा गडद रंगाचे कपडे घालणं शक्यतो टाळावे. मंगळवार हा दिवस भगवान हनुमानाला समर्पित आहे. मंगळवारचा अधिपती ग्रह हा मंगळ आहे. या दिवशी लाल किंवा मरून रंगाचे कपडे परिधान करणं शुभ मानलं जातं. लाल रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार लाल रंगाची थेरपी तुम्हाला मानसिक शांती देऊन जाते. त्यामुळे रक्तपेशीवर चांगला परिणाम होतो. बुधवार हा दिवस गणपती बाप्पाचा दिवस आहे. तसेच या दिवसाला शासक ग्रह बुध आहे. हिरवा रंग वापरल्याने बुध प्रसन्न होतो, म्हणून बुधवारी हिरव्या रंगाची वस्त्र परिधान करावी. त्यामुळे बौद्धिक क्षमता वाढते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही दीर्घकाळ तणावग्रस्त असाल तर हिरवा रंग परिधान केल्याने तुम्हाला आनंद मिळतो. त्याशिवाय तुमचा मूड फ्रेश होतो. गुरुवार गुरुवार हा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी पिवळी, सोनेरी किंवा केशरी रंगाचे कपडे घालावे. असं म्हटलं जातं, घरातून बाहेर पडताना हळद किंवा चंदनाचा तिलक लावला तर कोणत्याही कामात अडथळा येत नाही. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग परिधान केल्याने बुद्धिमत्ता सुधारते, तुमची कुशाग्रता वाढते.
शुक्रवार. शुक्रवार हा दिवस देवीचा दिवस आहे. या दिवशी नेहमी स्वच्छ व धुतलेली कपडेच घालावी. देवीला लाल रंग प्रिय आहे, त्यामुळे लाल रंगाचे कपडे घाला. याशिवाय फ्लोरल प्रिंटचे रंगबिरंगी कपडे किंवा गडद रंगाची जसे की मरून, गडद निळा अशी डार्क कलरची कपडे घालावी. त्यामुळे शरीरात चपलता व उत्साह निर्माण होतो. शनिवार. शनिवार हा दिवस शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेवांना काळा, निळा आणि गडद जांभळा रंग खूपच आवडतो, म्हणून या दिवशी या रंगाची कपडे घातल्याने शनिदेवाची आपल्यावर कृपा राहते. माणसामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. रविवार. रविवार हा दिवस सूर्यदेवाचा म्हणजे सूर्यासारखा ऊर्जेचा वार आहे, म्हणून या दिवशी लाल, गडद पिवळा, सोनेरी, नारंगी, गुलाबी रंग आपल्याला विशेष अशी ऊर्जा देऊन जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या दिवशी कोणत्या रंगाची कपडे परिधान करणं पवित्र असतं किंवा शुभ असतं हे पाहिलं. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. अजूनही खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान नवीन विषयांना घेऊन. तोपर्यंत thank you.